सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार तसे तर सगळेच धावपळीचे दिवस. पण तुम्हाला काय वाटतं, संडे कसला दिवस आहे, धावपळीचा की आरामाचा? उत्तर मनात आलं असेल तर कमेंटमध्ये बिंदास सांगून मोकळे व्हा. हाय, कसे आहात सगळे? मी हर्षदा, तुमच्या सगळ्यांची म्हणजे आपण सगळेच व्हर्च्युअल फ्रेंड आहोत, कारण आपण फक्त यूट्यूब व्हिडिओ थ्रूच भेटतो आहोत. पण काहीही म्हणा, मला तर वाटतं ज्या दिवशी संडे असतो ना त्या दिवशी जरा जास्तच कामं असतात. आणि किचन तर सकाळपासून दुपारपर्यंत आणि मग संध्याकाळपासून रात्रीपर्यंत असं पाठीमागेच लागलेलं असतं. आपण एवढी सगळी कामं करतो पूर्ण घरातली, छोटी मोठी सगळी, आणि अगदी मायेनं. पण आपल्याला कोणी विचारतं का की दमलीस का गं? असं कोणी विचारलं तर किती छान वाटतं. आपलं काम सार्थकी लागलं असं वाटतं. आणि त्यात नवऱ्याने विचारलं तर खूपच छान वाटतं. मग तर कामाचा क्षीणच निघून जातो. आणि त्यात नवरा मदतीला असेल तर सोन्याहून पिवळं. आता थोडा विचार करा, रविवार आहे, संपूर्ण आठवड्याची धावपळ थोडी थांबली आहे, पण घरकाम ते थांबतं का? मुळीच नाही. आई, बहीण, बायको किंवा सासू कोणतीही महिला असू देत, घरकामाचा ढीग हा तिच्यावर असतोच. पण मग अशा वेळी घरकाम करताना थोडंसं थांबा, उसंत घ्या, कामाबरोबर स्वतःलाही वेळ द्या. तुम्हीही महत्त्वाचा भाग आहात. तुम्ही नीट तर सगळं नीट. कामं तर होतीच आहेत आणि कधीही न संपणारी आहेत. वेळ मात्र निघून जाते. त्यासाठी आपण स्वतःला जास्त कामामध्ये झोकून न देता काही आवडीच्या गोष्टीसुद्धा केल्या पाहिजेत. म्हणजे आपलं मनही प्रसन्न राहतं आणि कामही पटापट होतात. तुमचं काय म्हणणं आहे यावर? मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. सो आता आज संडे होता, मग काय आजही मला तुमच्यासारखीच सकाळपासून कामं लागलेली होती. मी आज विचार केला मी आज काहीही बनवणार नाही आहे, जे आहे तेच संपवणार आहे. सो मी इथे साईडला चिकनही काढून ठेवलं की म्हटलं आता हे झाल्यानंतर आपल्याला चिकनही बनवायचं आहे. सो मी काय केलं ना तर आप्प्यांचं जे बॅटर उरलेलं होतं त्याला मी वाफवून घेतलं आणि त्याचे छोटे छोटे बॉल्स करून त्याला मी छान अशी फोडणी दिली. तुम्ही मगाशी बघितलं, खूप छान लागतं, आंबट गोड अशी फोडणी करायची, खूप मस्त लागतं. आणि आता इथे जे आहे ह्या मी पोळ्या लाटून घेते आणि त्याचं मॉइश्चर जाईस तोपर्यंत त्या छान भाजून घ्यायच्या आणि पातळ ठेवायच्या ह्या पोळ्या. आणि माझ्याकडे चिरलेल्या भाज्यांचं सारण होतं, सो ते मी याच्यामध्ये भरणार आहे आणि तुम्हाला दाखवते इथे कसं ते. आणि ते समोसासारखं भरायचं, आपण जी घडी घालतो ना कशी खणाची, सो त्या टाईपमध्ये भरायचं. आणि त्याला मी इथे जे गव्हाच्या पिठाचं स्लरी बनवून त्याने चिटकवलं आणि ते झाल्यानंतर सगळे मी तळून घेतलेले आहेत. ते ते छान क्रिस्पी आणि खुसखुशीत लागतात, खूप छान होतात. सो म्हटलं हे खूप काही केलं नाही तरी हे खूप काही केलेलं आहे आणि सगळं आहे ते संपवलंसुद्धा घरातलं. सो हा खूप छान असा नाश्ता रेडी झालेला होता. थोडंसं परोठ्याचं पीठ शिल्लक होतं तर ते पण केलं. सो ते झालं. त्याच्यानंतर मग इथे आम्ही दोघांनी मिळून बेडशीट लावलेली आहे. हे आमच्या दोघांचं मिळून काम आहे की आम्ही दोघं मिळूनच बेडशीट लावतो आणि मला असं वाटतं तसं लावलं ना की जास्ती छान टाईट पण बसतं, हालतही नाही. आज मी दिवसभरात म्हणजे जी कामं शेड्यूल करून ठेवली होती ना, तर तशी काहीच झाली नाही. तुमचंही होतं का असं कधी की तुम्ही ठरवलं एक आणि कामं करताय दुसरीच? सो मी ठरवलेली कामं जी लाईंड अप अशी छान टाईम टू टाईम सगळी ठरवलेली होती तशी काहीच झाली नाहीत. त्या व्यतिरिक्त मी बाकीचाच पसारा काढत बसले आणि ती कामं करत बसले. सो असंच झालेलं होतं. मग त्याच्यानंतर माझी आंघोळ तर राहिलीच. मी म्हटलं आता तर वेळ झाली स्वयंपाकाची, तर स्वयंपाक करून घेऊया पटापट, कारण मला बटर चिकन बनवायचं होतं आणि त्याला खूप टाईम लागणार होता. तर मी म्हटलं आधी ते बनवून घेते आणि मगच मी पूर्ण सगळं करून झाल्यानंतर जाईन. सो मी इथे बटर चिकन बनवत होते आणि साईडला केतनही मला मदत करत होते, ते कोथिंबीर निवडत होते आणि त्यांची पण मला खूप हेल्प असते. सो ते पण खूप छान वाटतं. तर इथे बटर चिकन जे आहे त्याला खूप प्रिपरेशन लागते. सो ते पण झालं. त्याच्यानंतर मी छान आंघोळ केली आणि मग आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्हाला जायचं होतं पणजीला. सो त्यासाठीच इथे आवरावर चालली होती. आणि इथे अन्वीचा म्हणजे तिच्या केसांना हात लावायचा म्हणजे थोडं जरी ओढलं गेलं तरी आ आणि ऊ असंच चाललेलं असतं. तुमच्या मुलींचंही असं होतं का मला सांगा. तुमची जर मुलगी असेल ह्या एजची आणि ती असं करत असेल तर नक्की सांगा. सो इथे ते हेअरस्टाईलचं चेक करणं चाललं होतं की ही नाही ती, ती नाही ही. मग हे झालं नाही झालं, मग परत काढा, मग तिच्यात तिची चिडचिड, तिचे केस ओढले जात होते. म्हणजे हे असे असंख्य मुलींचे जे प्रॉब्लेम आहेत ते फक्त माझ्याच मुलीचे आहेत की तुमच्याही मुलींचे आहेत ते तुम्ही सांगा मला खाली कमेंटमध्ये. म्हणजे ड्रेस जरी दिला तिला हा एखादा घालायला तर नाही, मला हा नको, मला दुसरा घालायचा, असंच होतं. सो त्याच्यानंतर आम्ही निघालो पणजीला जायला आणि तिथे जाताना ना आम्ही मॅप लावायचं विसरलो, त्याच्यामुळे मेन पणजीचा जो ब्रिज आहे त्याच्यावरून आम्हाला पुढे 5 किलोमीटर जाऊन परत उलटं यायला लागलं. सो ते एक झालं. आणि मग जाता जाता मध्ये रस्त्यात आम्हाला हे जे पणजीचंच फेमस चर्च आहे जे मूव्हीजमध्ये वगैरे बघितलं असेल, सो ते दिसलं. म्हटलं येता येता थांबूया, पण येताना आम्ही दुसऱ्याच रूटने गेलो आणि आम्हाला जायचं होतं क्रोमामध्ये. सो आम्ही फायनली आमच्या डेस्टिनेशनमध्ये पोहोचलो. सो इथे छान वेगवेगळे व्हरायटीज होते आणि नवीनच ओपन झालेलं होतं. आणि असं मला शेगडी बघून तर असं वाटलं की आपण एखादी गॅसची शेगडी घेऊया का, मला मोहच आवरत नव्हता, पण म्हणलं नाही, कंट्रोल करायचं. आणि सगळ्यात मोठं आकर्षण होतं तो म्हणजे हा फ्रीज. हा मी तुम्हाला लांबून दाखवते पण थोड्या वेळाने जवळून पण दाखवते. सो इथे मायक्रोवेव्ह आणि OTG आणि AC वगैरे अशा भरपूर गोष्टी होत्या. सो हा फ्रीज आहे, त्याला यूट्यूब म्हणजे स्क्रीन होती आणि त्याच्यावर तुम्ही ऑपरेट करू शकत होतात स्क्रीनला टच करून की काय हवं आहे तुम्हाला, यूट्यूब आणि असं सगळं. तर ही एक फॅसिलिटी होती. आणि हा फ्रीज जो आहे हा होता अराउंड 4 लॅकच्या आसपास. म्हणजे मला असं झालं की बापरे, 4 लाखाचा फ्रीज. माझा नवरा मला म्हणतो त्यात एक 4 व्हीलर कार पण येऊ शकते असले एवढे मोठे फ्रीज घेण्यापेक्षा. त्यानंतर आम्ही बाजूलाच DIY store होतं. सो अन्वीचा तुम्ही आनंद बघू शकता. म्हणजे लहान मुलांना तर अशा दुकानात शिरायचं तर अजूनच काही आनंद असतो. आपल्याला जेवढं छान वाटतं तर लहान मुलांचं काही विचारायलाच नको. सो इथे खूप छान छान असे म्हणजे काय म्हणतो व्हरायटी पण होती आणि खूप वेगवेगळ्या गोष्टी पण होत्या आणि असं घ्यायचा मोह आवरत नव्हता, पण म्हटलं नको, आपल्याकडे आहेत ह्या गोष्टी आणि आपल्याला नको आहेत, कारण आपण हे घेऊन पुन्हा घरामध्ये आपल्या अडचणच करून ठेवणार आहे. सो इथे बघत होते मी काय आहे काय नाही. उगाचच ज्या वस्तू म्हणजे नको त्या वस्तू नको घ्यायला असं विचार केला आणि आम्ही झालं म्हणजे बऱ्यापैकी फिरलो अख्खं पूर्ण जे DIY store होतं आणि छान वाटतं. मग त्याच्यानंतर गेलो आम्ही दुसऱ्या स्टोअरमध्ये. हे इथे पणजी ओल्ड गोवाच्या इथे आहे. सो हे पण आम्ही एकदा गेलेलो आहे आणि तिथून कपडे घेतले होते. छान आहे, मला आवडलं हे आणि रिझनेबल आहेत. सो अन्वीला आम्ही इथून एक पॅन्ट घेतली होती, सॉफ्ट होती अशी वेल्वेट टचवाली. सो तिला हवी होती तशी, म्हणून आम्ही गेलो होतो तिकडे. सो काही नाही, मग इथे आम्ही थोडीफार शॉपिंग केली आणि घरी गेलो आणि घरी जाऊन जेवण केलं, कारण खूप दमलो होतो आम्ही. आणि त्यानंतर मी काही व्लॉग केला नाही. शॉपिंग काय केली ते तुम्हाला पुढे दाखवली आहे.
सो ना मी काल रात्री आम्ही आलो, त्याच्यानंतर खूप दमलेलो होतो आणि उशीरही झाला मला यायला आणि मला बरं पण वाटत नव्हतं सकाळी उठून. आत्ता थोडीफार फ्रेश झालेली आहे. फ्रेश म्हणजे मला आता बरं वाटायला लागलं. तर म्हटलं तो कालचा जो व्हिडिओ राहिला तो पूर्ण जरा नीट कंप्लीट करून टाकूया, एंड करूया, कारण एंड केलेला नव्हता. तर म्हटलं तुम्हाला थोडीफार शॉपिंग पण दाखवूया काय केली ते. आणि काल आम्ही गेलो होतो ना, तर तिथे एक वस्तू घेतलेली आहे, तर ती जी आहे ती तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्लॉगमध्ये समजेल, कारण ती वस्तू आम्हाला काल मिळाली नाही आहे तिथे. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आत्ता स्टॉकमध्ये नाही आहे, ती तुम्हाला आम्ही घरपोच म्हणजे पाठवू. सो ती वस्तू येईल 1-2 दिवसात, तर ती तुम्हाला पुढच्या एखाद दुसऱ्या ब्लॉगमध्ये नक्कीच समजेल. तर आत्ता तुर्तास आम्ही DIY मधून आणि अशी काय शॉपिंग केली किंवा काल अजून एक तुम्हाला दाखवलं, मॉलमध्ये गेलो होतो एका ठिकाणी, तर तिथे काय शॉपिंग केली ते तुम्हाला दाखवते. सो हे तुम्हाला दाखवते नंतर, हे दाखवते. सो जे मॉलमध्ये गेलो होतो ना, तर तिथे काही नाही, अन्वीसाठी शॉपिंग केलेली आहे. तर कपडे घेतलेले आहेत तिच्यासाठी. कपडे खूप लहान मुलांना आजकाल कमी पडतात, लवकर लवकर वाढतात तसे. सो हा एक छान असा डेनिमचा शर्ट घेतलेला आहे. शॉर्ट शर्टच आहे पण छान आहे, आवडला मला, मस्त आहे. आणि खाली त्याला जे आहे ती अशी स्ट्रेचेबल हे आहे ती, त्यामुळे तो असा इथे छान टाईट आणि असा छान बसतो. सो हे एक घेतलेलं आहे. आणि हां, तर तिला पॉकेट्सवाली पॅन्ट हवी होती. आई मला पॉकेटवाली पॅन्ट घे, पॉकेटवाली. सो ही आहे पॅन्ट, तर ती पण छान आहे, अशी सॉफ्ट आहे आणि मटेरियल खूप. सो ही एक मस्त मला आवडली, छान आहे असं सॉफ्ट, तर तिलाही आवडली. तिच्या मुळात म्हणजे तिच्या आवडीनुसार शॉपिंग केलेली आहे, कारण मुलांना आजकाल कसं असतं ना की नाही मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, म्हणजे आपण घेतलेलं त्यांना काही आवडत नाही. जर तुम्ही कोणी माझ्या मुलीच्या एजच्या आया असाल, 10 इयर्स किंवा अशा, तर त्या आजकाल त्यांना समजायला लागलं की आपल्याला काय छान दिसतं आणि काय नाही. सो त्यांच्यानुसार शॉपिंग करायला लागते, आपण आपलं नाही सांगू शकत. सो हा एक असा टी शर्ट घेतलेला आहे, हा पण छान आहे, आवडला मला. त्याला असं इथे मागे क्रिसक्रॉस आहे बेल्टसारखं. तर हा एक टी शर्ट घेतलेला आहे.
त्यानंतर ही अशी एक घरात घालायलाच पॅन्ट घेतलेली आहे सॉफ्ट. तिला तिथूनच एक अशी वेगळी पॅन्ट आणली होती, पर्पल कलरमध्ये असेल, सॉफ्टच होती अशीच, सो तिला आवडली होती. तर म्हटलं पण तिला पण मला म्हणत होती की मला ही हवी आहे हवी, म्हणून मग ही पॅन्ट घेतली घरात घालायला. आणि खूप छान वाटतात हे, आणि असं सॉफ्ट फील येणार, लाईक कोरियन टच असल्यासारखा फील येतो, खूप छान वाटतात म्हणजे अशा पॅन्ट. जर तुम्हाला मिळाली ना तर नक्की तुम्ही अशी बाय करा ऑनलाईन, खूप छान फील येतो, दिसायला पण खूप छान दिसतात. घरात घालायलाच घेतलेली, पण ती बाहेर खेळायला पण घालून जाते. त्याच्यानंतर हां हेच हे जे आहे हा एक तिला ते प्राणी खूप आवडतात ना, डॉग्स वगैरे, त्याच्यासाठीच तर आमच्या घरात शुगर आहे. तर हा एक टी शर्ट घेतलेला आहे, तो छान आहे. ते शॉपिंग छान झाली अशी, तर मला आवडले तिथले कपडे आणि खूप स्वस्त असतात, रिझनेबल आणि छानही असतात, खूप सारी व्हरायटी असते तिथे. तर हे सगळं आहे, हे सगळं घेतलं होतं. आणि आता दुसरी जी आहे ती ही DIY वाली, स्वतःही तुम्हाला हे दिसतंय बाहेर डोका होतंय. तर हा जो आहे हा रॅपिंग पेपर आहे, मला खूप आवडला. ह्याचं डिझाईन पण खूप छान आहे, तुम्हाला दिसत असेल माहीत नाही. तर मला एक गोष्ट करायची आहे म्हणजे, तर त्याच्यासाठी मी घेतलेला आहे हा. तुम्हाला कळेल नक्की पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी हा का घेतलेला आहे. त्यानंतर हे जे आहे हा मग घेतलेला आहे, जे तेल तळलेलं असतं ना, म्हणजे तळून झाल्यानंतरचं तेल कढईमध्ये राहतं, तर ते तेल काढण्यासाठी म्हणून मी घेतलेलं आहे. मी डबल डबल तळत नाही, पण एकदा तळलेलं तेल ह्याच्यात काढून नंतर ते भाजी किंवा पोळीला वापरते, तर असं तरी करते मी. सो त्याच्यासाठी हे घेतलेलं आहे, टाकून देत नाही. डबल डबल तळत नाही, पण एकदा तळलेलं तेल काढून घेते आणि नेक्स्ट टाइम तळायचं असेल, काही तळलेलं तर जातच नाही शक्यतो, आणि नेक्स्ट टाइम तळायचं असेल तर मग नवीन तेल घेते. पण हा छान असं तेल काढायला म्हणून घेतलेला आहे, त्याच्यात काढून ठेवायला. त्यानंतर जे आहे ते असे हुक्स मिळालेले आहेत DIY मध्ये आपले हँग करायला असतात ना, तर ते पण खूप छान मिळाले. आणि मला वाटतं 15 हुक्स आहेत हे, आणि ते पण खूप छान मिळाले, तर ते घेतलेले आहेत. लागतं काहीतरी छोटं मोठं छोटं मोठं अडकवायला असं. त्यानंतर <laughs> काही नाही, हे मुलांचं ते कारमध्ये परफ्यूम, कार एअर फ्रेशनर्स असतात, ते पाहिजे होतं तर ते घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे हे क्यूटचं असं ओपन पण नाही केलं ॲक्च्युली, आईस क्यूब्स असतात ना, तर त्याच्यासाठी आहे. आणि ते असे क्यूट गोल गोल शेपमध्ये जे आईस असतात, तर ते म्हटलं छान जरा वेगळं असं काहीतरी म्हणून ते घेतलं. तर आपण जेवढं घेऊ तेवढं कमी असतं ॲक्च्युली. तर हे मी पण आता तुमच्यासमोरच अनपॅक केलं. सो हे असं आहे, इकडे पाणी सगळं भरायचं आणि हे तर बघते मी पण ट्राय केलेलं नाही. सो हे असं लावून टाकायचं त्याच्यावरती, आणि समजा हवं असेल तर इथे वरती पाणी भरायचं म्हणजे, आणि ही बाजू जी आहे ही खालच्या बाजूला ठेवायची आणि इकडे असं. आणि मग हे ओपन केल्यानंतर मस्त आपल्याला असे ते बॉल शेपचे जे आहेत ते असे गोल गोल क्यूब म्हणजे क्यूब्स नाही म्हणू शकत, गोल गोल असे आईस मिळणार असे छान बॉल शेपमध्ये. तर हे क्यूट आहे, मला कधीपासून घ्यायचं होतं म्हणून हे एक घेतलं.
आणि त्यानंतर फायनल म्हणजे लास्ट हे स्ट्रिंग्स छान लीफवाल्या, तर त्या घेतलेल्या आहेत. त्या पण स्वस्त मिळाल्या. ह्या I think हां 3, मला माहीत नव्हतं केतननी घेतल्या त्या, म्हणजे हे पण घेतलं आहे तर हो हे पण घेतलेले आहेत. या 3 छान अशा कुठेतरी डेकोरेटिव्ह पीस किंवा अशा छान वाटतात ना, अशा त्या घेतलेल्या आहेत. आणि हां हे तर अन्वीला भरपूर दिवस झाला कपकेक खायचं होते, तर म्हटलं हे घेऊन ट्राय करून बघूया याच्यात कपकेक होतात की नाही. सो हे 2 ते घेतलेले आहेत. सो अशी होती ही शॉपिंग. विशेष काही नाही आहे, पण थोडीफार म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावी. तर I hope तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ आणि शॉपिंग. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर जा, बाकीचे सगळे व्हिडिओज बघा आणि भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.